आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या तत्परतेने भोगावती नदीपात्रातील झाडावर अडकलेल्या वृद्धाचा वाचवला जीव. करवीर तालुक्यातील कोगे गावातील नागरिक गणपती बाबू सावंत वय वर्ष सत्तर हे भोगावती नदीपात्रामध्ये आत्महत्या करण्याच्या उद्देशाने उडी मारली, पण नदीपात्रातील वाढते पाणी पाहून त्यांनी नदीपात्रामध्ये झाले असलेल्या झाडाचा आधार घेऊन सुमारे एक तास झाडावरती अडकले होते. ही घटना पुलावरून ये जा करणाऱ्या नागरिकांच्या निदर्शनास येताच या संदर्भातील घटनेची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कार्यालयात देण्यात आली. त्यानंतर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत त्यांना सुखरूप पाण्यामधून बाहेर काढून नातेवाईकांच्या स्वाधीन केले. या मोहिमेच्या महत्त्वाची कामगिरी बजावली. यामध्ये आपत्ती व्यवस्थापन विभागाकडील जवान प्रीतम केसरकर, कृष्णात सोरटे व स्थानिक नागरिक यांच्या मदतीने त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आले व नातेवाईकांच्या स्वाधीन केले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.